पार्वती माता अनेक वर्ष तपश्चर्या करण्यासाठी बसलेली होती. बर, पार्वती मातेने तपश्चर्या केली, कुठलं व्रत केलं? बोलत चला, बोलत चला, लय वाट कीर्तन करा ऐकीन लक्षात. बोलत चला, आतापर्यंत आणलं वडील मी पण पुढे आता बोलत बघायला ते महत्वाचं. पार्वती मातेनं कुठलं व्रत केलं? हा नाही, जे माहिती सांगा ना तुम्ही, सांगा, जे असं सांगा, कुठलं व्रत केलं?
बिंदास बोला, बिंदास बोला.
बिनधास्त बोला, लाजू नका, हे लाजू नका. चुकल्यावर काय तुम्हाला मी काय चुकलं तर 500 रुपये देणार. हा हारता येतो बरं, हा बरं, तुमचा हात आहे. चुकलं की 500 रुपये देणार आणि बरोबर आलं की 200 रुपये देणार. <laughs> नाही नाही, हा हारता येतो. अजून कोणाचं काय म्हणणं आहे? हा अजून कोणाचं म्हणणं काय? हा बोल, जोरात जेवण नाही का तुम्ही?
बोला की.
उपवास आहे.
हरतालिका.
ठीक आहे, वा वा, नीट आहे का? पुण्यक नावाचं व्रत केलं. पुण्यक नावाचं व्रत पार्वती मातेने केलं आणि अनेक वर्ष तपश्चर्या करत होत्या. कारण का तपाचे सामर्थ्य तपला
तपाचे सामर्थ्य तपला,
तपाचे सामर्थ्य तपला,
तपाचे सामर्थ्य तपला,
चिरंजीव कल्प वैकुंठ राजे,
चिरंजीव कल्प वैकुंठ राजे, चिरंजीव कल्प वैकुंठ राजे.
हो, तपाचं कार्य तपाचं करत. कारण पुणिक नावाचं तपश्चर्या पार्वती मातेने केलेलं होतं. अनेक वर्ष स्नान केलं नव्हतं, लक्षात घ्या. किती? 12,000 वर्ष तपश्चर्या केली होती. हो, 12,000 वर्ष तपश्चर्या केली, स्नान नाही काय नाही, आणि वायुमय जीवन जगत होत्या. किती? वायुमय जीवन. आपण अन्नमय जीवन आहे, लक्षात घ्या. सकाळी जेवण, संध्याकाळी भूक लागणार म्हणजे लागणार आपल्याला. ते वायुमय जीवन जगल्या महाराज. आणि तपश्चर्या पूर्ण झाली आणि सांगितलं विष्णू भगवंताने कुणाला? पार्वती कुणाची बहीण आहे? बोलत चला, बोलत चला. विष्णू भगवंताची बहीण आहे, लक्षात घ्या. आणि विष्णू भगवंताने सांगितलं म्हणजे तुमची तपश्चर्या आता पूर्ण झालेली आहे, तुम्ही तुमचं म्हणजे कार्य करा. आणि कार्य करण्यासाठी गेल्यानंतर म्हणजे आधी आपण स्नान करावं आणि पती परमेश्वराचं म्हणजे दर्शन घ्यावं. कारण ते बी बाबा म्हणजे, कारण का बरेच वर्ष म्हणजे तपश्चर्याला बसलेलं आहे म्हणजे हिमालयामध्ये, त्यांचं दर्शन घ्यायला जावं म्हणून स्नानासाठी निघाल्या. आणि अंगाचा काय केला महाराज? मळ काढला.
आणि मळ काढून काय केलं त्यांना, काय केलं ते मळ काढून मनुष्य आकृती निर्माण केली. आणि मनुष्य आकृती निर्माण करून त्याला सांगितलं, ए आतमध्ये कोणाला प्रवेश करू द्यायचा नाही, जोपर्यंत माझं स्नान होत नाही तोपर्यंत आतमध्ये येऊ द्यायचं नाही. आता आईची आज्ञा आहे ना. आणि शंकर भगवंताने गण पाठवले पहिल्या स्वरूप गण पाठवलं, कारण का गणपती बाप्पाने युद्ध केलं त्यांच्या संग. आणि युद्ध केल्यानंतर गणपती बाप्पाने युद्ध केल्यानंतर त्या गणाचं काही पुढे चाललं नाही. शंकर भगवंत पाहत होते. आणि त्यावेळेस सुद्धा शंकर भगवंत तिथं गेले. आणि शंकर भगवंताने गेल्यानंतर शंकर भगवंताने काय केलं, त्रिशूळ मारलं आणि त्याचं शिरच उडवून टाकलं. मधुर पुराण सांगतंय. आणि शिर उडल्यानंतर आई साहेब आंघोळ स्नान करून काय करते आल्या आणि सांगितलं की म्हणले तुम्ही जे मारलात म्हणले शिर जो उडवलंय, कारण का मला एक परत जिवंत पाहिजे, नाही तर तुमच्या संग बोलणार भाकर मिळणार. हो, बायको संग भांडण केलं भाकरी मिळेल मिळेल बी, पण कसं सांगतो हो, डोक्यात बडवून स्वयंपाक होईल, कसा होईल हो. आणि मी प्रत्येक वेळेस सांगत असतो, ताटाला काय करायचं, पाणी फिरवून खात जावा, लक्षात ठेवा. आता काय झालंय, काय झालंय, सगळं मोबाईलचा हे निघालेलं आहे. बायको उसाचा असा स्वयंपाक करताना मोबाईल चालू, स्वयंपाक चालू, लक्षात ठेवा. त्या मोबाईलचे दोष त्या अन्नात घुसू लागले, हे लक्षात घ्या. हा, ती दोष आपल्या शरीरामध्ये जाऊ नये हे लक्षात ठेवा. म्हणून त्या अन्नाला काय करायचं, पाणी फिरवायचं ताटाला आणि ब्रह्मार्पण म्हणायचं. ते दोष जे आहेत ते सगळे देवाला पोचले आणि शुद्ध अन्न आपल्याला मिळतंय. विठाला विठाला विठाला. आणि त्यावेळेस सांगितल्यानंतर भगवंतांनी सांगितलं, जे काय म्हणजे पहिल्या सुरू म्हणले, जी शिर सापडल ती शिर घेऊन या. आणि ती महाराज पहिल्या गण निघाले, त्यांना पहिल्या सुरू कोण सापडला? असं पोद्दार बोलतो माझा अभ्यास केले तिने. हत्ती सापडला मला. हा हा हत्ती सापडला. आणि हत्ती सापडला, हत्तीचं शिर आणून बसवलं. आणि शिर बसवल्यानंतर मग हत्तीच का शिर बसवलं? बाकीचे होते ना प्राणी, 84 प्राणी येते, हत्तीच का बसवलं?
पहिल्यांदा सापडला. वा वा वा. हत्तीचं शिर का बसवलं? शास्त्र नीट ऐका, ब्रह्मांड पुराण सांगतोय. कारण का हत्ती असा प्राणी आहे, बुद्धिमान प्राणी हत्ती आहे. आणि बुद्धिमान प्राणी असल्यामुळं त्या हत्तीचं शिर त्याला आणून बसवलं. मग हत्तीला लक्षात ठेवा, कान मोठेच का? हा, कान मोठे येतील का? मोठे येतील त्याचं कारण आहे श्रवण जे इंद्रिय करतो आपण, गुरुमंत्र असेल कानामध्ये श्रवण करतो. भगवंताने अर्जुनाला जे युद्धभूमीवर जी गीता सांगितली, काना सांगितली, फक्त 9 श्लोक सांगितले. माझ्या ज्ञानोबरायाने 9662 ओव्या केल्या. हे लक्षात घ्या. म्हणून कुठलीही गोष्ट ऐकत असताना कान काय म्हणतो आपण, उघडे ठेवून ऐका, हे लक्षात ठेवा.
ऐका.
म्हणून कान मोठे. भगवंताचे डोळे बारीक का? हत्तीचे डोळे बारीक का? मोठा हत्ती एवढा मोठा डोळे असले पाहिजे की डोळे किती आहेत? आपल्यापेक्षा तर लहान आहे ते का? कारण का लहान डोळे काय आहेत की ज्या वेळेस आपल्या पायाखाली लहानामध्ये मोठेपणा पाहता येतो, लक्षात घ्या, लहान वस्तूमध्ये मोठं दिसतं, म्हणून आपल्या पायाखाली तुडवलं जाऊ नये म्हणून लहान डोळे. भगवंताला एक दत्त, त्याला एक दत्तही म्हणतात. काय? एक दंत. हा, एक दंत, एक दंत आहे. कारण का काय एक दंत आहे? त्याचं कारण आहे तो सरळ आहे. मनुष्याने कुठेही वाकडं जाऊ नये, सरळ मार्गाने भक्ती मार्गाने चालावं म्हणून एक दंत. हे लक्षात ठेवा. भगवंताच्या हातामध्ये काय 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 मोदक आहे, बरोबर आहे? अजून काय? हा काय बोलत चला, बोलत बघित गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही बघता, सांगा जाऊ ना. हा दुर्वा, बर दुर्वा सांगतो, वर्णन करतो पुढे. हा, हातामध्ये कुऱ्हाड आहे. कुऱ्हाड हे कुणाचं ही लक्षात ठेवा, नासधूस करण्यासाठी नाही. कुऱ्हाड भगवंताने का वापरली? यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भव भारतम अभ्यंत धर्मस्य तथात्मक सुचेतनम परित्राय नम साधुनम विनाशयम दुष्कर्म धर्म संस्थापने संभागी योगायोगे. कारण का धर्माचं पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन,
ए धर्माचे पालन
हा धर्माचे पालन करिता खंडे खंडाना करिता
धर्माचं पालन करण्यासाठी, भक्ताचं संरक्षण करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी, हो त्याच्यासाठी भगवंताने काय केली, हातात कुऱ्हाड घेतली. हे लक्षात घ्या. आणि भगवंत त्याच कारणासाठी येतात लक्षात ठेवा. आम्ही वैकुंठवासी आलो ह्याचे कारणासे,
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी.
हो, कारण का भगवान गणपती बाप्पा म्हणतो आम्ही ह्याच कारणासाठी आलो. कशासाठी? भक्तांचा उद्धार करण्यासाठी आलो आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी आलो. गणपती बाप्पाला पोट किती बारीक आहे का मोठं? मोठं का पोट ठेवलं गणपती बाप्पाने सांगा बरं? हा हा, कारण गणपती बाप्पाने पोट ह्याच्यासाठी मोठं आहे. तुम्ही आम्ही जे काय अपराध केला ते अपराध आपल्या पोटात सामावून घेण्यासाठी, त्यासाठी गणपती बाप्पाचं पोट मोठं आहे. मोदक खाण्यासाठी नाही. मोदक तुम्हाला आम्हाला लागते ती. आता मोदक कुठले होते अमृताचे ही सांगायला वेळ असेल आपल्याला, कारण का वेळ मुरकायचा कीर्तन आहे. हा, कारण भगवंतांचं, कारण का आपण सामावून घेण्यासाठी ही पोट मोठं आहे. भगवंताला बायका कुठले किती बस शाप कुणाचा होता? हा झालं बघा, इथंच होत. गणपती बाप्पाला शाप कुणाला होता, कुणाचा होता? तो दोन बायका करशील म्हणून. हा कुणाचा? वा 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 वा. हा, इथं चुकू द्या, तुम्ही बोलायला शिका, मला ही म्हणायचं चुकलं चुकू द्या. कारण का तुळशीचा शाप होता गणपती बाप्पाला. गणपती बाप्पा साधनेला बसले होते, तपश्चर्याला बसले होते आणि तपश्चर्या करण्यासाठी बसल्यानंतर तिथं तुळस गेली. म्हणजे गणपती बाप्पा ते तिला साधनेतून उठवलं आणि साधनेतून उठवलं सांगितलं लग्न करायचं आहे. त्या टायमाला सांगितलं गणपती बाप्पानं की मला तू आजपासून प्रिय नाहीच, लक्षात ठेव. त्या टायमाला तुळशीनं शाप दिला की म्हणजे तुला दोन लग्न करायला लागते. कुणा सांगितलं लग्न केलं?
हा, ऋषी सिद्धी संकेत कुणाच्या मुली आहेत त्या? झालं. बृहस्पतीच्या मुली आहेत, लक्षात ठेवा. बृहस्पतीच्या मुली आहेत ऋषी सिद्धी, लक्षात. मग गणपती बाप्पाला पुत्र किती? हा, दोन पुत्र आहेत, लोभ आणि शेम, हे दोन पुत्र आहेत, लक्षात ठेवा. शुभ आपण म्हणतो शुभ लाभ, हे लक्षात ठेवा. पण शेम आला शब्द इथं आलेला आहे. हा, कारण दोन पुत्र आहेत, लक्षात ठेवा गणपती बाप्पाला. आणि हे गणपती तुकोबाराय ह्याला वर्णन करतात, आ मोहाचा गणपती,
मोहाचा गणपती,
आय मोहाचा गणपती,
मोहाचा गणपती,
तुका मने सांगू किती, तुका मने सांगू किती,
तुका म्हणे सांगू किती, तुका म्हणे सांगू किती, तुका म्हणे सांगू किती, तुका म्हणे सांगू किती.
म्हणजे तुकोबाराय म्हणतात तो मोहाचा गणपती, तुका म्हणे सांगू किती. कारण का तुकोबाराय म्हणले गणपती बद्दल किती सांगू म्हणले, हे अभंग.